प्रत्येक माणसाच्या डोळ्यातून अश्रू आले. दोन भावांचं तर आता खेळण्या बागडण्याचे दिवस होते. देवाला ते सुद्धा मान्य नाही. खरंच आहे, देवा तुझ्या गांभीर्याला उबराच नाही. देवळा तालुक्यातील जामखेडा येथील बुटेश्वर शिवारातील डोंगरालगत असलेल्या शेततळ्यात पाय घसरून पडल्याने दोघा सख्ख्या भावांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. याबाबत सविस्तर माहिती अशी की, खामखेडा येथील बुटेश्वर शिवारातील गणेश संतोष आहेर हे आपल्या डोंगराला लागून असलेल्या शेतात राहतात. त्यांची दोन्ही मुलं तेजस आहेर वय 12 व मानव आहेर वय 8 हे आज सकाळची शाळा करून घरी गेले. त्यानंतर दोघे भाऊ आपल्या शेततळ्यात वानरांना हुसकावून लावण्यासाठी गेले असताना मोठा भाऊ तेजस याचा पाय घसरल्याने तो शेततळ्यात पडला. त्याला वाचवण्यासाठी मानव यांनी हात दिला, मात्र तोही शेततळ्यात घसरला. मात्र शेततळे अर्धे भरले असल्याने दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला. तेजस आहेर हा खामखेडा येथील जनता विद्यालयात इयत्ता 6वीत तर मानव आहेर हा जिल्हा परिषद शाळा तळवस्ती येथे इयत्ता 2रीत शिकत होता. गणेश आहेर यांच्या दोन्ही मुलांच्या अशा दुर्दैवी घटनेने मृत्यू झाल्याने खामखेडा गावात व देवळा तालुक्यात दुःखाचा डोंगर कोसळलाय. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी हरिकृष्ण भास्कर, ठेंगोडा.